गॅस वाहिनीनं पुरवठा करणाऱ्या वाहिनीचं नुकसान झाल्यानं रविवारपासून सीएनजी गॅस पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाला आहे. गॅस पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाला असून ठाण्यात सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध सुरू होती. अनेक सीएनजी पंपांवर रविवारी रात्री रिक्षाचालकांच्या 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. सीएनजी नसल्यानं रस्त्यावर रिक्षा पुरेशा प्रमाणावर उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सोमवारी सकाळी कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहनं सीएनजीवर धावत आहेत. ठाण्यात टीएमटीची सार्वजनिक वाहतूक लोकसंख्येच्या तुलनेत पुरेशी नाही. त्यामुळे ठाण्यातील बहुतांश नागरिक शेअर रिक्षा किंवा मीटरच्या रिक्षेनं वाहतुकीचा पर्याय निवडतात. या सर्व रिक्षा सीएनजी इंधनावर धावणाऱ्या आहेत, तर अनेक कारमध्ये देखील सीएनजी बसवण्यात आलेत. सीएनजीचा पुरवठा प्रभावित झाल्यानं अनेक रविवारी अनेक सीएनजी पंपावर इंधन पुरेसं उपलब्ध होऊ शकलं नाही. त्यामुळे रिक्षाचालक तसंच इतर वाहन चालकांची सीएनजी पंपावर इंधन मिळावं यासाठी अक्षरशः शोधाशोध सुरू होती. ठाण्यातील काही सीएनजी पंपावर 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचं चित्र होतं. सीएनजी उपलब्ध न झाल्यानं रिक्षाचालकांचा दैनंदिन व्यवसाय बुडाला, तर नागरिकांनाही वेळेत रिक्षा उपलब्ध न झाल्यानं त्यांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. बस थांब्यावरही प्रवाशांच्या रांगा लागल्या होत्या. तसंच बस गाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी दिसत होती.
सर, कधीपासून बंद आहे पेट्रोल?
वो 2 दिन हो गया. कल दोपहर 12 बजे से सब पंप बंद है.
कल दोपहर से.
रिक्शा वाले परेशान है. जिसके गाड़ी में जितना गैस था चलाए, कोई गाड़ी कहाँ खड़ी करके घर पे गया, कोई कहाँ खड़ी करके घर पे गया. हाँ, धक्का मार के चला रहे हैं बेचारे, धक्का मार के घर तक पहुंचा रहे हैं.
कोई धक्का मार के गया. परेशान हो गए.
परेशान है सब रिक्शा वाले.
हो सर.
काय त्रास आहे?
त्रास म्हणजे असा आहे की काल दुपारपासून गाडी म्हणजे पंप बंद आहेत. सगळीकडे जेवढे ठाण्याचे आहेत, मुंबईचे सगळे पंप बंद आहेत. सगळीकडे आम्ही जाऊन आलो तरी सगळीकडे मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि काय ज्यांच्या लोकांच्या गॅस नाही ते बिचारे पंपावरती तासन तास उभे आहेत. तर आता माझी विनंती आहे पंपावाल्यांना की लवकरात लवकर ते रिपेअरिंग जे काही कुठे लिकेज झाले लवकरात लवकर केले, कारण सगळ्या पब्लिकला पण हा त्रास खूप होतोय आणि आम्हाला पण झाले.